pm Kisan योजनेचा हप्ता वितरित कधी होणार याबाबत शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे. त्याच पद्धतीने शेतकऱ्याच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेबद्दल विचारणा केली जात आहे. त्यामुळे पीएम किसान योजनेचा हप्ता नेमका कधी येणार यावर शासन निर्णय आलेला आहे का? आलेला असेल तर याची तारीख ठरलेली आहे का? अशी संपूर्ण माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता कधी वितरित केला जाणार? तर याची तारीख 9 जुलै नंतर ठरवली जाणार आहे. देशाचे पंतप्रधान विदेशी दौऱ्यावर असल्याने 9 जुलै नंतर या संबंधित पीएम किसान योजनेच्या वितरणासंबंधित तारीख ठरवली जाईल व साधारण 18 जुलैपर्यंत पीएम किसान योजनेचा हप्ता शेतकऱ्याच्या खात्यावर वितरित केला जाऊ शकतो, अशा प्रकारची शक्यता वर्तवली जात आहे. पीएम किसान योजनेमध्ये जवळपास 93 लाख शेतकरी पात्र होतील व हे सर्व शेतकरी नमो शेतकरी योजनेमध्ये सुद्धा पात्र ठरतील. नमो शेतकरी योजनेचा हप्ता पीएम किसान योजनेचा हप्ता वितरित केल्यानंतर दिला जाईल. हप्ता वितरित करण्यापूर्वी त्यासंबंधित निधी वितरण व त्याच पद्धतीने यासंबंधित एक तारीख ठरवली जाईल व त्यानंतर शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता वितरित केला जाईल. अशा प्रकारे namo shetkari Yojana व पीएम किसान योजनेच्या हप्त्यासंबंधीची अपडेट असून 9 तारखेनंतर पीएम किसान योजनेच्या हप्त्याच्या वितरणासंबंधित अपडेट पुढे येणार आहे. तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.